ना खुश. तर कसं तर मित्रांनो, खाली बघा, आम्ही टाकलेली थोडी थोडी व्हिडिओ टाकलेली ती
तिचं तर तोंड पाहण्यासारखं झालं होतं. तुम्हाला कळल पण आम्ही कोणाबद्दल बोलतोय, तिची सावली कोण.
बघा खाली थोडीशी थोडी नॉर्मली बघा. बघितलं असेल तर थोबाडावरती असे 12 वाजलेले. कसे 12 वाजलेले नीट बघा. तर मित्रांनो, तुम्हाला दिसले असेल थोबाडावरती 12 वाजलेले, एकदम परफेक्टली 12 वाजले. तर मित्रांनो, तर आपण बघितलं असेल जेव्हा कॅप्टन्सीचे बोलल्या
त्याच्यानंतर तिचे 12 वाजले. त्याच्या आधी एकदम आनंदात होती. तिला असं वाटत होतं कॅप्टन्सी मला भेटेल. आणि पण एक तुला माहिती का, कळालं का, अरबाजला आपलं वैभवला एवढा गद्दारचा टॅग लागला. मला तर वाटत होतं हा वैभवचं नाव घेईल,
तो वैभव खुश झालेला, त्याच्या चेहऱ्यावरती तेज आला होता एकदम,
माझं नाव घेतो का काय असं त्याला वाटत होतं.
पण खरंच अरबाज डोकेबाज निघाला. बिग बॉसमध्ये सर्वात डोकेबाज अरबाज निघाला असं आपल्याला वाटत होतं, पण एक नंबर मूर्ख आहे, एक नंबर माती खायला माणूस दिसतोय वैभवने अरबाज 20 तासाचे एक नंबर, त्याला कॅप्टन्सी नाही सांभाळता आली तर मग तो कोणता 30 मार खान झाला, तो एक नंबरचा माती खायला निघाला.
वैभव रे.
अरबाजनी मोठी माती खाली आणि कॅप्टन्सी गेली. तुम्ही काय म्हणतो, परत एकदा जान्हवीचा चेहरा दाखवायचा का थोडं?
नंतरचा दाखव.
हां बघ खाली बघा मित्रांनो जान्हवीचा चेहरा.
जेव्हा डीपी दादा तिला विचारत होता काय झालं तेव्हाचा चेहरा.
तर मित्रांनो बघितला कशी काय होती तिचा ते रिप्लाय का होतं माहिती का मित्रांनो, ती रडत का होती माहिती का? माझा भाऊ सांगाल तुम्हाला का रडत होती?
कारण निकीला कॅप्टन्सी दिली अरबाजनी म्हणून ती रडत होती. पण तिला आता बोलताच येणार नाही, काही काही करताच येणार नाही, कारण की तिच्याच पायावर तिने कुऱ्हाडी मारलेली होती.
ती आता धडना इकडची
न धडना तिकडची, त्यामुळं तिला आता कसं काय बोलायचं काय बोलायचं आणि आपलं दुःख कसं सांगायचं. मग तिने डायरेक्ट सांगितलं की काल जे झालं त्याच्यामुळे मला गिल्टी वाटत होती. अगं खोटारडी तू, तुला गिल्टी वाटत असती तर सकाळपासून वाटली असती.
अगं तू
ज्या तास झाल्यानंतरच तुला कसं काय गिल्टी वाटायला लागली?
अगं विकेंडच्या वारला ज्या वेळेस अक्षय कुमार आले होते, यू मिनिटात तुला चक्कर आली, यू मिनिटात बाहेर येऊन तू डान्स करत होती. कोणता गिल्ट आहे रे तुला?